शाश्वतोयम पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. आत्मा अज आहेत, नित्य आहेत, शाश्वत आहेत, पुरातन आहेत आणि त्यामुळं आत्म्याला कोणी नष्ट करू शकत नाही. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकाः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोचयति मारुतः अच्छद्योयम दाह्योयम अक्लेद्यो शोश्च एव च नित्य सर्वगतस्थाणुर अचलोयम सनातनः. आत्म्याला कोणी मारू शकत नाही आणि देह कधीतरी मरणारच आहेत. मग मरणाऱ्या देहाबद्दल शोक करण्याचं कारण नाही आणि जो मरतच नाही त्याकरता शोक करण्याचं कारण नाही. त्यामुळे मृत्यूची भीती आम्ही कधी आजपर्यंत बाळगली नाही आणि बाळगण्याचं काही कारणही नाही. आपलं कार्य आहे, संतांचं कार्य हेच असतं आणि जागृत करणं हे कार्य असतं. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, निरंतर जागं ठेवणं हेच संतांचं कर्तव्य असतं आणि आमचं कर्तव्याचं पालन करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. आपण सर्वांनी या निमित्ताने अशाच प्रकारे जागृत राहावं आणि निश्चित आपल्याकडून.